नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मदन भांदुर्गे. आज आपण कावेरी सीड कंपनीच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये आप सर्वांचं हार्दिक स्वागत. हा जो प्लॉट आहे हा टरबुजाचा कलिंगडाचा प्लॉट आहे. कावेरीचे जे वाण आहे 1901 हे वाण इथं लावल्या गेलेलं आहे. या वाणाचे जर वैशिष्ट्य तुम्ही बघसाल, याचं जर वजन जर तुम्ही बघितलं तर साधारणतः सरासरी 4 ते 6 किलोचं वजन आहे. आणि तुम्ही जर बघसाल हा प्लॉट एकदम हिरवागार आणि ग्रीनरी एकदम कॅनोपी एकदम वेलीची वाढ एकदम स्ट्रॉंग झालेली आहे वाणाची. आणि हे जे वाण आहे विल्टिंग, जो शेतकऱ्यांना आज टरबुजामध्ये सर्वात जास्त त्रास देणारा रोग आहे, जो विल्टिंग मररोग जो असतो सडन विल्ट, तो इथे तुम्हाला दिसणार नाही. विल्टिंगसाठी हा खूप चांगला सहनशील असा वाण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे टरबुजामध्ये सर्वात जास्त काय किपिंग क्वालिटी, म्हणजे निर्यात ज्याची किपिंग क्वालिटी, कारण की हे जे टरबूज जर तुम्ही बघितलं तर याची साल जी आहे एकदम खूप जाड अशी साल आहे, त्यामुळे ट्रान्सपोर्टमध्ये 8-8 10-10 दिवस हा माल जातो. त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान, जो इतर वाहनामध्ये व्यापारी बंधू आम्हाला अनुभव सांगतात की बराच 8-8 10-10 टनाची जी गाडी असते त्याच्यामध्ये बरंच आमचा लॉस होतो की 100 300-300 किलोपर्यंत त्यांचा लॉस होतो. तो लॉस याच्यामध्ये व्यापारी बंधूचा होत नाही. त्यामुळं व्यापारी जी गाड्या पाठवतात दिल्ली मार्केट असो, कलकत्ता मार्केट असो किंवा मुंबई मार्केट असो, येथे कमीत कमी 8-8 दिवस ट्रान्सपोर्टला जातात. तरी हे वाहन जे आहे हे किपिंग क्वालिटी चांगले असल्यामुळे अतिशय दर्जा शेवटच्या ग्राहकापर्यंत जाईपर्यंत याचा स्ट्रॉंग आणि जी आहे ती टेस्ट ती टेस्ट याची टिकून राहते. आणि जो टरबुजाचा जो रवाळपणा आहे किंवा क्रिस्पीनेस एकदम चांगला असल्यामुळे खाणाऱ्या ग्राहकांची पसंती पण कावेरीच्या 1901 वाहनाला खूप चांगली आहे. तुम्ही जर बघसाल तर एकरी जवळपास साधारणतः 25 ते 30 टन ॲव्हरेज पण बऱ्याच शेतकऱ्यांनी आमच्या कावेरी सीड कंपनीच्या काढलेला आहे. आणि हे जे वाण आहे हे एकदम किपिंग क्वालिटीसाठी असं स्ट्रॉंग असं वाण आहे. आणि तुम्ही हे वाण जे आहे ते वर्षभर तुम्ही लावू शकता. साधारणतः जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत पण तुम्ही हे वाण लावू शकता कावेरीचं 1901.